नारळ फोडण्यासाठी यायचे.
या ठिकाणी घाटाच्या उद्घाटनासाठी आंबेगाव तालुक्याचे भूषण आणि वडगाव काशिंबेग नगरीचे आदर्श आणि ज्येष्ठ गाडा मालक शांताराम दादा भैया यांच्या हस्ते या ठिकाणी घाटाचं पूजन होतंय. त्याचप्रमाणे संतोष शेठ पापड, हरिभक्त परायण माऊली महाराज पिंगळे, माऊली शेठ तळेकर सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी 5 मिनिटांमध्ये घाटाचं पूजन होतंय.
गणेश शेठ भोगसे, अमोल शेठ भोगसे,
हा माऊली शेठ शेखरला वाहू द्या. अरे शेखर हान. गाडी मालकाला विनंती, ज्यांचं 1 ते 20 टोकन असेल त्यांना विनंती, ताबडतोब बैल गाडा घेऊन सज्ज राहा. निशाणवाले चला. ए थांबावा तरी अजून निशाण थांबाय तवर वाजवा होले झटका होत्या. ए माईक खाली सोड. अरे पिपाणी आहे का नाही? वाजवा वाजवा तवर शेखर. अरे जेल गोद्या. ए माईक खाली सोड.
शेखर.
चला चला वाजवा चला. गाडी मालकाला विनंती, ज्यांचं 1 ते 20 टोकन असेल, ज्यांची महिला हजर असेल त्यांनी ताबडतोब गाडी रॅकमध्ये घालून घ्या. या ठिकाणी घाटाचं पूजन झालेलं आहे. लगेचच या मुख्य दरवाजाच्या शर्यतीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
या ठिकाणी टोकन नंबर 1 बबनराव बाबूराव घाटे आणि गुलाबराव काळडोके जुगलबंदी आंबेठाण. टोकन नंबर 2 सुभाष बबनराव घाटे आंबेठाण. टोकन नंबर 3 भरत महाराज थोरात समीर कल्लाटकर आणि विजय कल्याण कल्लाटकर जुगलबंदी. टोकन नंबर 4 पैलवान मल्हारी सदाशिव येळवंडे.
शेखर.
टोकन नंबर 5 ज्ञानेश्वर बाजी बदाले बदलवाडी.
हॅलो.
टोकन नंबर 6 गवळीनाथ मित्रमंडळ साळुंके वस्ती किवळे. येण्याप्रमाणे गाडे रॅकमध्ये घालून घ्यायचे. या ठिकाणी गाडी मालकाला विनंती आहे, गेली 2 दिवस अगदी आमच्या लाईनवाल्यांनी काटेकोरपणे काम केलेलं आहे. त्यामध्ये राजू शेठ भोकसे असतील, मच्छिंद्र काळे असतील, अमोल भोकसे असतील, अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेले आहे. एकही गाडे मालकाला त्रास नाही आणि एका गाडे मालकाची या ठिकाणी कंप्लेंट नाही. अतिशय सुंदर काम या ठिकाणी लाईनवाल्यांनी केले आहे. गाडे हे टोकन पद्धतीने सोडले जातील, त्यामुळं आपण या ठिकाणी वेळेत उपस्थित राहायचं आहे.
ए मयूर अण्णा सावंत गाला गाडा, तुम्ही डायरेक्ट गाला रॅक मध्ये.
हॅलो.
रोहिदास धन्यवाद.
अरे रोहिदास या ना बैल घेऊन.
3 गाठ केलं काल बघ रोहिदास, अभिनंदन तुमचं करायला पाहिजे. दाजी आलेत का? पडवळ दाजी आलेत का? हा धन्यवाद.
पडवळ दाजीने बेडवली तिकडे कोइंड्याला.
हॅलो,
ए सुजित आवाज येतोय का? हे शनिवारी आवाज येतोय का? धन्यवाद.
ऐका गोड, ऐका गोड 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 नसतं तर एक नंबर घ्या गाडा बघ घ्या पुढं.
रामदास शेठ गाडा घालून घ्या लगेच.
योगेश भोकसे, निशान बहादर काका इसपर्यंत चालू करा.
ए विकास पंचराज,
झटका झाला पाहिजे, झटका.
ए विकास, ए विकास, अरे पार आज सुकलाय काय राहते.
गणेश
ऑर्केस्ट्रा पाहिजे, ऑर्केस्ट्रा पाहिजे का?
गणेश गणेश इकडे.
अरे जरा वाजवा तरी या पुढं, एखादी दोन होऊ द्या ना. पार बस. दीपक आला का? दीपक उठलाय का? घ्या घ्या वाजून घ्या, 2 मिनिटं तर बैल येत्यात.
आलो.
त्यांनी हिंदवी पाटील पाहिल्यामुळे ते सुकलाय पार.
आणि खरोखर काल आणि परवा 2 दिवस खणखणीत आणि दणदणीत आवाज दिलाय. कुणाल साऊंड सर्व्हिस गाडे भोगसे जुगलबंदी, संतोष भोगसे कौरामचर गाडे जुगलबंदी दोन्ही मंडळींचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हॅलो.
ए बा गाडी मालकाला विनंती, शेजारी बागायती क्षेत्र आहे विनंती, परत कोणी या फक्त रस्त्याने या कांद्यामधून नुकसान न होईल याची आपण गाडी मालकाने कृपया दक्षता घ्या.
पलीकडे ज्यांनी बैल बांधल्यात ना त्यांनी बैल घराच्या पाठीमागून रस्ता आहे त्या बाजूने बैल आणा. कांद्यातून वावरातून बैल कोणी आणू नका अशी आपल्याला ग्रामस्थांच्या वतीनं हात जोडून विनंती आहे.
विलास पडवळ
मनीष भाऊ घ्या शेवळा घालून.
खाली आहे, खाली आहे विलास.
आणि या ठिकाणी घाटामध्ये लाईव्ह शूटिंगचं कामकाज करणारी मंडळी अखिल भारतीय युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष रामकृष्ण टाकळकर, सुरजभाऊ भूमकर, त्यांचे सर्व सहकारी महेश पुरे, मयूर राऊत, राहुल वजगे, अक्षय पडवळ, सुमित पवार, निखिल लंके.
दोन टीम आहेत. आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत, हार्दिक अभिनंदन.
फोटोग्राफर मंडळी सुजित पोर, राजू घोसाळकर, आदेश नलावडे आपलं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं मनापूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
मनीष भाऊ शेटे सरपंच आपणाला विनंती आहे, आपण या ठिकाणी उपस्थित झाला. कुरकुंडी ग्रामस्थांच्या वतीने आपलं स्वागत. आपलं घोडं पहिलं घाटाने जाऊ द्या.
आहे का जॅकी स्वर? नाही त्या गणेश पंचराज का द्या.
अरे कुठे आहे तुमचा शनईवाला?
सनईवाले खाली या.
मनेश स्वतः बसणार आहे का? हा बर. ए अरे लगाम घाल त्याला. संतोष पपळ
नवला कुंभरेगावचे फायनल सम्राट आपले या ठिकाणी मनापूर्वक स्वागत.
आलो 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 चेक आलो.
सर्व गाडा मालक आज या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. आपल्या या ठिकाणी मुकाई देवी महायात्रा उत्सव कमिटी, समस्त ग्रामस्थ मंडळी कुरकुंडी आणि उत्सव कमिटीच्या वतीनं सर्वांचं मनापासून स्वागत. 2 दिवस अत्यंत चांगली खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही यात्रा पार पडलेली आहे. असंच आज आणि उद्या सर्वांनी सहकार्य करा.
घ्या घ्या गाडा घ्या पुढं.
आलो.
ऐका मित्रांनो, या ठिकाणी सावरदरी गावच्या भैरव सम्राटाचा घोडा मित्रांनो, घोडीच्या मलाका मनात बालासा सावरदरी
लगाम नाही बरं का, बिगर लगामाचं घोडं होय. आणि वर धरायला कोणीतरी जा बसणार रे.
मने जपून.
बघ बघ, हा धरू लागा कोणतरी.
12 सेकंद 12, याला म्हणतात जॅकी सर.
अरे निशान बहादूर, एका हाताने काय चाबूक आणतो का काय?
दोन्ही हाताने, दोन्ही हाताने भाऊ. या ठिकाणी
स्वपन मामा कुठे?
आमचे मार्गदर्शक याच नगरीचे प्रगतचे शेतकरी फायनान्स सम्राट प्रसिद्ध गाडा मालक चंदू अप्पा भोगशे यांचे सुपुत्र रणजित शेठ भोगशे यांच्या रोख अलाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलंय. रणजित शेठ आपलं मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. थांबा थांबा.
नाव सांगा.
केरोशेठ बहादूर कल्लाटकर कोरेगावचा घोडा मित्रांनो.
फिरवा फिरवा.
14 सेकंद 14. काय होतंय नवीन जॅकी स्वरांचा प्रॉब्लेम असा आहे, जीन पॅन्ट, आता पॅन्ट आवरावा का लगाम धरावा असा प्रॉब्लेम होतोय. जॅकी स्वरांनी शक्यतो पायजम्याचा वापर करा. धन्यवाद. अजून पॉइंट मध्ये घोडा आला असतं बघा.
घ्या गाडा घ्या पुढं.
या ठिकाणी कदमवाडी गावचे प्रसिद्ध गाडा मालक हिंद केसरी फायनल सम्राट आत्माराम भाऊ कदम त्यांच्या सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित.
ते बघ गणेश दादा पण येत, गणेश दादा मराठे, मुरलीभाऊ ठाकूर, सगळी टीम उपस्थित आहे, मित्र परिवार आपलं मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
काय
बाळासाहेब
काय काय म्हणतोय
कळडोके, साहेबराव कळडोके आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपलं मनापूर्वक ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हे पा.
घ्या एक नंबर गाडा घ्या पुढे चला.
ए राजू, ज्याची बैल नाही ना त्याचा गाडा बाहेर काढू.
आले का निशान बहादर सोपान शेठ उपर्ण सुभाष शेठ आंबेकर पोलीस पाटील आपण या ठिकाणी उपस्थित, मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
घ्या गाडा, टोकन द्या वर.
थांबा थांबा वाजंत्री एक मिनिट थांबा जरा. हे पहा या ठिकाणी गाडा मालक, गाडे 10-20 गाडे रॅकमध्ये आलेले, परंतु ग्रामस्थांचे तुम्हाला माहिती आहे इथला निर्णय कडक असतोय. एकदा गाडा बाहेर गेला तर परत तुम्हाला संध्याकाळी फायनलला चान्स मिळाला तरच तुमचा गाडा घेतला जाईल. पाठीमागच्या पोरांक कोणी ग्रामस्थान सुद्धा जात नाही बघा, का आमच्या पाहुण्याचा गाडा घ्या किंवा असं काही या ठिकाणी होत नाही, याची नोंद घ्या मंडळी.
हे पा, 2 दिवसाचा सर्व गाड्या मालकांना अनुभव आहे. आम्ही फक्त गाडे मालकाला, आम्ही पण गाड्या पळवतो, गाडे मालकाला त्रास होऊ नये यासाठी या सगळ्या नियम अटी लावलेली आहे. कोणत्याही गाडे मालकाला 2 दिवसामध्ये कुठल्याच प्रकारचा त्रास झालेला नाही. त्यामुळं आपण थोडं सहकार्य करा, म्हणजे घाट 2 दिवसासारखा व्यवस्थित होईल. लाईनवाल्यांना त्रास देऊ नका कोणी. गाडा एकदा निघून गेल्यानंतर आत आल्या बाहेर काढल्यानंतर परत संध्याकाळशिवाय चान्स नाही.
हॅलो पुकारा.
हॅलो
अरे काले डोळ्याचे पारडा बिलाचा खान तालुक्यातील अंबाधार गावचे घाटे काळडोके जुगलबंदीचा खेळ जपतोय बाबाराव बाबूराव घाटे आणि गुलाबराव बालाजी काळडोके जुगलबंदी. या ठिकाणी साहेबरावजी काळडोके रोख अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपये बक्षालय मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
द्या पाठीमागचं टोकन द्या वर.
गावकरी मंडळीला विनंती आहे, कुणी पाहुण्याचा गाडा मागं घेऊन जायचं नाही, अन्यथा आपण त्या ठिकाणी बसायचं आणि तुमच्या पद्धतीने लाईन चालवायची असं लाईनवाल्यांचं म्हणणे आहे.
अहो गाडा मालक रॅकमध्ये 15 गाड्या, परंतु बैल हजर नाही. गाडा रॅक मधून जर काढला तर शेवट संधी डायरेक्ट. 5 मिनिटाच्या आतमध्ये जर बैल घेऊन हजर नाही झाले तर या ठिकाणी गाडा साईडला काढला जाईल, नोंद घ्या.
गाडे बरंच उरकायचे वर्गात. गाडा मालक तुमचं सुद्धा सहकार्य पाहिजे. दाजी बैल आल्यात का? येऊ द्या लवकर.
तुकाराम मामा भेगडे आपणही उपस्थित झालात, आपलं कुरकुंडी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन साहेबराव शेठ, अभिनंदन, धन्यवाद. 88
द्या टोकन द्या मामा, टोकन.
द्या दाजी द्या. अरे रोहिदास घ्या ना शेवटाटी घालून आता.
रोहिदास बांडा कवाच आला ते आता कवर. काल 9 वाजता घरी पोहोचला, आज 9 वाजता हजर.
काळडोके मंडळी पहिलं बाहेर आल्यात.
या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार पेडगावचे फायनल सम्राट मल्हारी अण्णा ढमाले आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक छाते गँग झोपणे बहादर संतोष शेठ बारवे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनापूर्वक स्वागत.
पडवळ घाटे जुगलबंदी घ्या शेवला टिकाला.
अहो संतोष शेठ आज लय न्यार आहेत. इकडं मंडळी आरडा लागली सारखी, तुम्ही आपलं न्यार बसल्यात, काय खरं नाही बुवा.
या ठिकाणी या नगरीचे विद्यमान सरपंच आणि रात्री अत्यंत चांगली बातमी आली बरं का सरपंच, बोलेरो पिकअप आणि मोठी महायात्रा या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. गणेश भाऊ काळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. ग्रामपंचायत सदस्य नितीन शेठ बोक्षे आपलं या ठिकाणी मनापूर्वक स्वागत आणि संतोष शेठ पडवळ आपलं या ठिकाणी स्वागत. आमच्या साडू संतोष शेठ पडवळ रोख अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपये बक्षीस आहे, द्या पाठवून कोणाकडे तरी.
घातले का शेवलाटी?
मर्सिडीज, फोकलँड आहे, पिकअप, बोलेरो असे मोठी बक्षीस आहे. पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील भारतातील सगळ्यात मोठी शर्यत या ठिकाणी होणार आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्या. आंबेटांचे लोकनियुक्त सरपंच आप्पासाहेब नाईक नवरे सरपंचाकडून अलाउन्सर मंडळीसाठी 200 रुपये बक्षीस, स्वागत, हार्दिक अभिनंदन. दाजी काय
अहो घोडे घेऊन आता ताबडतोब खाली घोडे.
झालंय का?
सगळे दाजींची हाय गय, काय कळणार आज मला काय.
काळलोके मंडळी गोडा घेऊन या खाली.
पर तोपर्यंत दुसरा गाडा येऊ द्या. चला, गोडा नसतं आलं तर मागच्या गाडी मालकाची शेवलाटी जाडी घातली असतं तर गोरख तुम्ही आता काही करा बरं का, संध्याकाळी गाडा मालक तुम्हाला मग अडचणीत आणतील. येऊ द्या, येऊ द्या गोडा येऊ द्या लवकर. संतोष पापड गाडाबैल जपणारी मंडळी ताबडतोब बैलाकडे जायचंय.
एपा वारंवार गाडी मालकाला सूचना करतोय, रस्त्याच्या कडेला जे बैल बांधलेले आहेत ना त्या गाडी मालकाला विनंती, घराच्या पाठीमागून मोठा रस्ता आहे, पिकातून कोणी बैल आणू नका. एकतर कांद्याला सोन्यासारखा बाजार भाव आहे, थोडं सहकार्य करा. 7-8 वर्षातूनच फक्त यावर्षी बाजार चांगला आहे कांद्याला, आणि म्हणून कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान न होईल याची आपण सगळ्यांनी नोंद घ्या.
ए हो घ्या का कांड घ्या पुढं.
अहो गोड्या घेऊन या खाली ताबडतोब. आले आले
अरे काळे डोळ्याचे परडा बिलाचा या ठिकाणी बोरदरा गावच्या पडवळ घाट्या जुगलबंदीचा खेळ दुखतोय. कैलासवासी बबनराव विठोबा पडवळ आणि सुभाष बबनराव घाट्या जुगलबंदी.
बोरदरा नगरीचे उद्योगपती आमचे मार्गदर्शक बाळासाहेब मामा पडवळ दाजींकडून रोख अनाउन्सर मंडळासाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत. या पाठीमागचं टोकन द्या.
या ठिकाणी
आले घोडा, आले घोडा घे बाबा पुढं.
गाडे मालकाला विनंती आहे, टोकन हातात मिळाल्यानंतर आपण काही लिहायचं नाही आणि लिहिलं तर इथं तुम्हाला डिपॉझिट परत भेटणार नाही, याची दक्षता घ्या. कुणीही टोकन हातात आल्यानंतर काही लिहायचं नाही, पेनाने लिहिल्यास इथं डिपॉझिट दिले जाणार नाही.
या ठिकाणी आदर्श सरपंच आशिष येहुंडे यांचे बंधू युवराज दादा येहुंडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला.
आणि
आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत. पाठीमागच्या स्टेजवर आपला सन्मान होतोय. संतोष शेठ पडवळ युवराज दादांचा फेटापासून माग सन्मान करा.
फेटे आहे का फेटे बघा तिथं.
स्वप्नील वळूंज गडाळ मास्टर पिंपरी आपले या ठिकाणी मनापूर्वक स्वागत. आणि दीपक भाऊ मंजरे माळवाडीचे फायनल सम्राट आपले मनापूर्वक स्वागत. दीपक आज बारी व्यवस्थित जोडा, हा घोटाळा होतोय बैल झोपताना.
संतू मामा, त्या बह्ये पाहुण्यांचा पण सन्मान करा. दिंडी अध्यक्ष बबनराव पडवळ आपणाला विनंती आहे, बह्ये बाबांचा त्या ठिकाणी फेटा बांधून सन्मान करा.
युवराज शेठ येळवंडे, त्याचप्रमाणे शांताराम बापू भैये, संतोष शेठ बारवे यांचा पाठीमागच्या स्टेजवर गावच्या वतीनं सन्मान होतोय. सखाराम दादा कोंडेकर आपण या ठिकाणी दादा उपस्थित झालात, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन.